ते एकंदरीत पक्षाच्या फोडाफोडीच्या राजकारणाला ही सगळी जनता कंटाळली होती, त्याला पायबंद घातला पाहिजे अशा स्वरूपाच्या चांगल्या मुद्द्यावरती इलेक्शन गाजली. आणि मग पक्षाचा आदेश हा महाविकास आघाडीचा आदेश, आपल्या नेत्याचा ठाकरे साहेबांचा आदेश, याच्या हिशोबानं या इलेक्शनमध्ये आपल्याला उतरावं लागते आणि त्या इलेक्शनला आपलं उतरलं पाहिजे. त्यावेळी जवळपास मला फक्त सात हजार मताधिक्य आमच्या शाहूवाडी तालुक्यात मिळालं. मी कुठेतरी ह्या सात हजाराचे हे साडेबावीस झाले. तसं पन्हाळ्यामध्ये या ठिकाणी जवळपास आम्ही पस्तीस अडतीस आम्ही पिछाडीवर असायचो. आज ती सगळी पिछाडी केवळ राहिली किती, पाच हजार मताची राहिली. म्हणजे कुठंतरी लोकांनी हा ठामपणे निर्णय घेतला. निश्चितपणानं उद्याच्या येणाऱ्या विधानसभेला हीच महाविकास आघाडी असणार आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्हाला आता उद्याच्या विधानसभेची एक रंगीत तालीम झाली, प्रकार निर्डावलेला आहे किंवा ह्यांना ह्या जनतेच्या प्रश्नाशी काहीच घेणं देणं नाही. तळागाळातल्या माणसांना शंभर टक्के जर आपल्याला न्याय द्यायचा असेल तर या सगळ्या निवडणुका महाविकास आघाडी म्हणूनच लढल्या पाहिजे असं माझा आग्रह आहे.